शासन निर्णय दोन हजार दोन प्रमाणे महापालिका क्षेत्रातील सर्वच झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे मिळण्यासाठी मागील वर्षी तत्कालीन आयुक्त सो यांनी कमिटी स्थापन केलेली होती. त्या कमिटीची मीटिंग आज दिनांक तेवीस रोजी माननीय आयुक्त शुभमजी गुप्ता साहेब यांनी या ठिकाणी आयोजित केली. या मीटिंगमध्ये वारंवार प्रशासनाने झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे मिळण्यासंदर्भात जे काय पावले उचललेले होते, त्या संदर्भात शुभमजी गुप्ता साहेब यांनी या ठिकाणी मीटिंग आयोजित केली होती. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला. सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी अतिशय खडसावून सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी झोपडपट्टीधारकांचं काम करायचं नाही का? तसं असेल तर मला सांगा, मी बघतो. या पद्धतीनं झोपडपट्टीवासियांच्या न्याय हक्कासाठी लढणारे हे डॅशिंग आयुक्त यांच्या निर्णयातूनच ज्या मागच्या पाच तारखेच्या मीटिंगमध्ये जो निर्णय झालेला होता, संजय नगर पत्र्याचाळ व नवीन वसाहत जळीत येथील लेआउट फायनल करण्याचा, हे तत्वता या ठिकाणी मला फायनल करून चार दिवसामध्ये टेबलला माझ्या फाईल पाहिजे असं आयुक्त साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत. या आयुक्त साहेबांचं महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समिती अतिशय तत्वता आभार मानते. त्यांनी गोरगरीब, दीन दलित या लोकांसाठी जो विडा या ठिकाणी उचललेला आहे शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी, त्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतो आणि या ठिकाणी लवकरच उर्वरित झोपडपट्टी धारकांचं सुद्धा मोजमाप आणि लेआउट सुरू होणार आहे. शासन निर्णय दोन हजार दोन याची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत तीन वेळा उच्च न्यायालयामध्ये गेलो, विविध शासकीय कार्यालयांमध्ये पाठपुरावा करत आहे. या पाठपुरावाचं फळ आज आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. या अतिशय आम्हाला आनंद होतोय, एवढंच.
सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आज झोपडपट्टी वासियांसाठी आढावा बैठक महापालिकेत आयोजित केले होते. त्या अ, बैठकीमध्ये असा निर्णय झाला की पत्राचा आणि जळीत वसाहत, जे आताचा नवीन वसाहत म्हणून परिचित आहे, ह्या ठिकाणी लवकरात लवकर लेआउट तयार करून माझ्या चार दिवसात टेबलावर पाहिजे असे अधिकाऱ्यांना पैलावर घेऊन हा विषय लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी माननीय शुभ अ, शुभम गुप्ता साहेब हे प्रयत्न करीत आहे. त्यांचे आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने जाहीर आभार मानतो.